तिकडे वसई विरार शहर महानगरपालिकेच्या माजी आयुक्त Anilkumar Pawar यांच्या शासकीय निवासस्थानावर ईडीच्या अधिकाऱ्यांनी छापेमारी केली आणि त्यांच्याशी संबंधित 12 ठिकाणी ईडीनं धाडी घातल्यात. धक्कादायक म्हणजे वसईतील शासकीय निवासस्थानी ईडी अधिकारी पोहोचत असताना ईडीच्या अधिकाऱ्यांना 1 तास दरवाजा न उघडून रोखून धरलं होतं. मात्र त्याच 1 तासाच्या काळात Anilkumar Pawar यांनी बेहिशोबी मालमत्ता संदर्भातली महत्वाची कागदपत्र, रोख रक्कम नष्ट करून फ्लश केल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. मंगळवारी सकाळी 7 वाजल्यापासून आज पहाटे 1:30 पर्यंत ही कारवाई सुरू होती आणि यावेळी अधिकाऱ्यांनी काही महत्वाची साहित्य आणि कागदपत्र आपल्या सोबत नेल्याचं दिसून आलंय. पण Anilkumar Pawar यांना ईडीच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात मात्र घेतलेलं नाहीये. जवळपास 19 ते 20 तास चाललेल्या या कारवाईचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज सातवे यांनी. तर जवळपास 19 ते 20 तास ईडीची ही कारवाई सुरू झाली. दरम्यान या कारवाईत महत्वाचे साहित्य आणि कागदपत्र ईडीनं आपल्या ताब्यात घेतली आहेत.